नमस्कार, मोठी बातमी समोर येते. धायटी ग्रामपंचायतचा चांगला निर्णय, गावामध्ये आठवडी बाजाराची सुरुवात. धायटी ग्रामपंचायतने दिलेल्या माहितीनुसार आठवडे बाजार बुधवार दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी सुरू करण्यात येत आहे, असे आवाहन करण्यात आले. यावेळी धायटी गावचे सरपंच रविराज मेटकरी, ग्रामसेवक गोतसूर्य, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ येडगे तसेच धायटी ग्रामपंचायत सदस्य गणेश कदम व इतर नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी धायटी गावचे सरपंच रविराज मेटकरी. आमच्या धायटी ग्रामपंचायतच्या एकमताने सर्वांचा ठराव झालेला आहे की धायटी गावामध्ये आठवडा बाजार चालू करण्याबाबत. तर धायटी गावातील बाजार, आठवडा बाजार हा बुधवारी ठेवण्यात आलेला आहे. तरी नवीन वर्ष 1 जानेवारी 2025 रोजी आपला हा बाजार चालू करण्यात येत आहे. आपला हा आठवड्याचा बाजाराचा वार हा बुधवार आहे. ह्या बुधवार दिवशी हा धायटी गावातील बाजार भरण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांनी, शेतकऱ्यांनी ह्या बाजाराचा अवश्य लाभ घ्यायचा आहे आणि आमच्या त्या धायटी ग्रामस्थांना, धायटी गावातील सर्व नागरिकांनाही ह्याचा अवश्य लाभ घ्यायचा आहे.
नमस्कार, मी गणेश कदम. आमचे परवा 24 तारखेला मासिक मिटिंग झाली. त्या मासिक मिटिंगमध्ये सर्वानुमते आणि सर्व शेतकरी, व्यापारी सगळ्यांच्या म्हणण्यानुसार आले की बाबा आपल्या आठवडा बाजार आपल्या गावामध्ये चालू करावा. त्या हिशोबाने आम्ही मासिक मिटिंगमध्ये ठराव तसा मंजूर करून घेतला आहे आणि तो बाजार येत्या 1 जानेवारी 2025 रोजी चालू चालू होत आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील आणि आपल्या गावातील छोटे मोठे व्यापारी असतील, शेतकरी असतील, आसपासच्या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यायचा आहे.
पंचकृती क्षेत्रातल्या माणसाने सगळ्यांना लाभ मिळेल. बाजार हे बुधवार आपल्या गावातला ठरलेला आहे. तिथनं पुढं सगळ्याला बाजारला येण्यासाठी सगळ्याला संधी मिळेल आणि एक नंबर सगळ्याचं काम.